उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी शिवजयंती साजरी होते ती जुन्नर तालुक्यातील नारायणगाव नगरीमध्ये. शुक्रवारपासून शिवजयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. चार दिवस विविध कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आले. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान हे मुख्य आयोजक असतात आणि त्यांच्याबरोबर नारायणगावातील इतर देखील सामाजिक संघटना असतील, इतर संस्था असतील, या देखील मोठ्या उत्साहाने या शिवजयंती महोत्सवामध्ये सहभागी होत असतात. शुक्रवारी सर्वप्रथम पोवाड्यांचा आणि शिवगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. प्रचंड गर्दी शिवभक्तांनी या कार्यक्रमासाठी केलेली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जोर बैठकाच्या स्पर्धा, दोरीउड्याच्या स्पर्धा आणि शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन येथील मुक्ताई मंदिराच्या हॉलमध्ये मांडण्यात आलं होतं. त्याला देखील उत्तम प्रतिसाद शिवभक्तांनी दिला. त्यानंतर विविध कार्यक्रम झाले, बुद्धिबळ स्पर्धा झाल्या आणि आज आहे हा शिवजयंतीचा मुख्य दिवस. तिथीनुसार जी शिवजयंती साजरी केली जाते त्याचा आजचा हा मुख्य दिवस आहे. आणि आपण पाहतोय की नारायणगाव शहरामध्ये याची जय्यत तयारी सुरू आहे. नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, त्यांची सर्व संस्थेची टीम, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने मोठं सभामंडप या ठिकाणी स्टेज बांधलेला आहे. त्यानंतर वेस अतिशय सुब सुंदररित्या वेस तयार केलेले, म्हणजे अक्षरशः ही वेस पाहण्यासाठी जुन्नर आंबेगाव तालुक्यातील लोक स्वतःहून या ठिकाणी येत होते आणि ही वेस पाहत होते. याचे लाइटिंग, त्याचे कलाकुसर अतिशय सुंदररित्या करण्यात आलेली होती. आज संध्याकाळी चार वाजता मिरवणूक आहे आणि त्यानंतर नितीन बानगुडे पाटील यांचा व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. गेली सातत्याने दहा अकरा वर्ष ते शिवजयंतीनिमित्त नारायणगावमध्ये येत असतात आणि हे व्याख्यान ऐकण्यासाठी प्रचंड संख्येने शिवभक्त गर्दी करत असतात.
देवा तुम्ही जाणे बुडता बुडता हिंदू कविला.